सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आनंद आणि जान्हवीने अजून एक प्लान केलेला असतो आणि त्या प्लाननुसार फकीर बाबाला बनवून आणून आता आनंद हा रेवासमोर हजर करतो. तेव्हा रेवाकडे बघत फकीर बाबा म्हणतात की बालिके, तुझ्या जीवनात खूप दुःख आहे. फकीर बाबा म्हणतात की बालिके, तुला कुणीतरी त्रास देतंय आणि गेली अनेक वर्षापासून तुझ्या मनात एक फक्त इच्छा आहे, पण ती अजूनही पूर्ण झालेली नाही बाहे बालिके, आहे की नाही, असे म्हणत त्याचा मोर पीस आता फकीर बाबा रेवाच्या डोक्यावर फिरवतात. आनंद म्हणतो की अगं रेवा, हे बाबा हिमालयातून डायरेक्ट पुण्यात आलेत आणि ते जे बोलतात ना ते सर्व खरं होतं बरं का रेवा. तर बाबा म्हणतात की आम्ही अंतर्मामी आहोत. तेव्हा हळूचच आनंद म्हणतो की अंतर्यामी. तर हसतच बाबा म्हणतात हो, आम्ही अंतर्यामी आहोत. तर बाबा म्हणतात की आम्हाला सगळ्यांच्या मनातलं सगळं कळतं. तर हसतच रेवा म्हणते हो बाबा हो. त्यानंतर मोर पिसाचा तो तोरा नाचवत बाबा हे आता मुकादमाच्या घरात येतात. तर आता पाठीमागून किचनमध्ये असलेली रमा ही त्या फकीर बाबाला बघते आणि आनंदला म्हणते की हे कोण? तर लगेच तो बाबा म्हणतात की भीषण आणि भीषण ट्रॅफिकमधून आम्ही आलोय पुण्यात. तर रमा त्या फकीर बाबाकडे बघत विचार करते की यांना तर कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय आणि बारीक चेहरा निळत आता रमाला ते भूषण दादा असल्याचे आता लगेचच खात्री होती. तर आता फकीर बाबाच्या वेशातला तो भूषण म्हणतो की मी आता इथे सर्वांचं दुःख मिटवण्यासाठी आलो आहोत आणि वच्छे वच्छे असे आता भूषण बोलू लागतो. तेवढ्यात आई आजी तिथे येते आणि त्या फकीर बाबाला बघताच आई आजी म्हणते की आनंद, हे कोण? तर आनंद म्हणतो की हे मोठे बाबा आहेत, अंतर्यामी आहेत, वच्छे बाबा आहेत हे. तर आनंद म्हणतो की हे दुसऱ्याच्या मनात काय चाललंय ना ते सर्व ओळखतात आई आजी. तर रेवा म्हणते खरंचच आई आजी, बाहेर यांनी माझ्या मनात काय चाललं ना तेही ओळखलं. आनंद म्हणतो की आणि आई आजी जर काही प्रॉब्लेम असेल तर ते सोल्युशनसुद्धा देतात आणि ते हिमालयातून डायरेक्ट पुण्यात आले. आई आजीला आनंद म्हणतो की आपल्या घरात थोडंसं टेन्शन सुरू आहे ना, म्हणून मी त्यांना इथे आणलं, बाकी काहीच नाही आई आजी. तर आई आजी म्हणते की मी हे असलं काही मानत नाही, ह्या सर्व अंधश्रद्धा आहेत. तेव्हा आनंद म्हणतो की असं काय करते आई आजी, त्या मयुरीच्या वेळेस नाही का तू ती निगेटिव्हिटी धरून आणली होती, बावळटबाई तू धरून आणली होती, ते तुला चाललं आई आजी आणि हे काय नाही. तर लगेच आई आजी म्हणते की ती मॉडर्न टेक्निक आहे आनंद. त्यानंतर लगेच फकीर बाबा म्हणतात की म्हणजे मनात एक आणि ओठावर एक. तर आई आजी म्हणते की म्हणजे? तेव्हा लगेच फकीर बाबा म्हणतात की तुमच्या मनात दुःख तर आहे पण तुम्ही काळजावरती दगड ठेवला आहे. फकीर बाबा म्हणतात काळजात नातवाचं दुःख आहे, जवळचं कुणी लांब गेल्याचं दुःख आहे. फकीर बाबा म्हणतात की पण यामध्ये तुमचा दोष नाही, या वास्तूतच कुणी अज्ञात व्यक्तीचं वास्तव्य आहे आणि त्या व्यक्तीच्या वास्तव्यामुळे हे सर्व घडतंय. वच्छे वच्छे असे म्हणत बाबा ओरडू लागतात. इकडे आता शशिकांत हा कंपनीच्या बाहेर येऊन कस्टमरला कॉल करतो आणि म्हणतो की आमची ऑर्डर तुम्ही कॅन्सल करू नका, अगोदर क्वालिटीमध्ये थोडासा डिफरन्स राहिला होता पण आता आम्ही फुल क्वालिटी देण्याचा प्रयत्न करू.
तर शशिकांत म्हणतो की माझा मुलगा ना, त्याला वाटायचं माझंच वर्चस्व आहे म्हणून तो गेलाय आता दुसरीकडे सोडून, पण अजून मी आहे जिवंत. तर शशिकांत म्हणतो की अहो, काहींना वाटतं की ते बैलगाडी खाली चालणारं कुत्रं असतं ना, त्याला असं वाटतं की आपणच बैलगाडी चालवतोय म्हणून. त्यानंतर आता लगेचच त्या वास्तूमधील आता ती व्यक्तीचं वास्तव्य दूर करण्यासाठी बाबा मोठमोठ्याने इकडे तिकडे अंगारा फेकू लागतात. त्यानंतर आता फकीर बाबा म्हणतात की आई, तुमचं वय काय? तर आई आजी म्हणते 75 आणि रेवा म्हणते की माझं 25. त्यानंतर आता फकीर बाबा रमासमोर येतात आणि म्हणतात की ही कोण? तर आई आजी म्हणते की आहे एक आगंतुक. तर लगेचच फकीर बाबा म्हणतात की म्हणजे? तर आई आजी म्हणते की घरातली नाही. तर फकीर बाबा म्हणतात की अच्छा, घरातली आहे पण घरातलीही नाही. तर आई आजी म्हणते की ती या घरातली कधीच नव्हती आणि कधीही असणार नाही. तुम्हाला काय हवंय बाबा? तर आई आजी म्हणते की रमा यांना चहा टाक. तर लगेच फकीर बाबा म्हणतात की नाही नाही. आणि पत्ते पिसत फकीर बाबा म्हणतात की तुमच्या वास्तूत खूप मोठा दोष आहे. तर आता भूषण म्हणतो की घरात खूप मोठा दोष आहे, तेव्हा घरात 2 दिवस चूल पेटवायची नाही आणि स्वयंपाकही करायचा नाही. तेव्हा रमाला लगेच शशिकांतचे बोलणे आठवते. शशिकांतने सांगितलेले असते की अक्षयने केलेल्या चुकाची शिक्षा आता रमाला आणि त्यासाठी रमा आता 20 माणसाचा स्वयंपाक बनवेन. ते सर्व रमाला आठवतं. त्यानंतर फकीर बाबाच्या वेशातला भूषण म्हणतो की 2 दिवस कुणी घरातून बाहेर पडणार नाही आणि जरी जायचं असेल तर घरातलं वाहन घेऊन जाणार नाही. तर आई आजी म्हणते की मग कामं तरी कसे होणार? तर भूषण म्हणतो की जीवापेक्षा कामं महत्त्वाचे आहेत का तुम्हाला? तर लगेच आई आजी म्हणते ठीक आहे आणि रेवाला म्हणते रेवा, शशिकांत बाहेर पडला का? तर रेवा म्हणते की नाही आई आजी, ते इथेच बाहेर असतील. इकडे आता बाहेर शशिकांत फोनवर बोलत असतो. त्यावेळेस अभिजित आता ऑफिसला जाण्यासाठी बॅग घेऊन तिथे येतो. तर आता इकडे लगेचच आरती ही वरून टेरेसवरून ते सर्व बघू लागते. तर लगेच आभ्या येताच अक्षय हा दरवाजा उघडतो आणि आभ्याला गाडीत बसवतो आणि त्यानंतर शशिकांतसाठी दरवाजा उघडून शशिकांतसुद्धा आता गाडीत बसतो. ते बघून आता आरतीला खूप वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर लगेचच आई आजी ही शशिकांतला फोन करते आणि म्हणते की शशिकांत, तू बाहेर पडलास का? तर शशिकांत म्हणतो की नाही. तेव्हा शशिकांतला आई आजी म्हणते की आज तू ऑफिसला सुट्टी घे आणि अभिजित आणि तुम्ही आतमध्ये या. तर लगेचच शशिकांतला मोठा धक्का बसतो आणि शशिकांत म्हणतो की आई, अगं पण का? आणि लगेच शशिकांत आता बाहेर येऊ लागतो आणि म्हणतो की आज तुला सुट्टी ड्रायव्हर, आणि लगेच आभ्यासोबत आतमध्ये जातो. तर आता लगेच फकीर बाबा म्हणतात की या घरात शांतता नाही आहे आणि घरातल्या सर्वांना शांततेची गरज आहे. त्यानंतर आता फकीर बाबा पटकन आता हे रेवाजवळ येऊन बसतात. तर आता आनंद लगेच त्यांचा मोर पिसाचा तो पिसारा आता फकीर बाबाकडे फेकतो. तर फकीर बाबा तो रेवाच्या डोक्यावरून फिरवतात आणि म्हणतात की मनात जे आहे ना बालिके, ते तुला मिळत नाही ना? तर हात जोडून रेवा म्हणते हो बाबा.
फकीर बाबा म्हणतात की बालिके, मी जे सांगतो ते करणार ना? तर लगेचच रेवा म्हणते, हो हो, मी करीन. तर बाबा म्हणतात की मी मंत्र सांगेन, तो मंत्र जपायचा आणि रात्रभर झोपायचं नाही. तर रेवा म्हणते, हो हो, मी करेन. तर आई आजी म्हणते की काय हे मंत्र सांगतायत? तर लगेचच फकीर बाबा म्हणतात की नका करू, पण मी जे सांगितलेलं जर केलं ना तर त्यात काय वाईट आहे? तर आता लगेचच फकीर बाबा म्हणतात की तुम्ही काही करू नका आई आजी, फक्त मनातलं प्रेम व्यक्त करा. तर लगेचच मोराचा पिसारा आता रेवाच्या तोंडावरून फिरवत भूषण म्हणतो की कन्ये, तुला काय हवंय ना ते सुद्धा मला माहिती आहे. आणि लगेच रेवा म्हणते की हो, मला मंत्र आठवला. आणि रेवा लगेच भूषणने सांगितलेला मंत्र म्हणते आणि लगेचच बाबा म्हणतात की वच्छे वच्छे. तर लगेचच रेवा म्हणते की वच्छे बाबा की जय हो. आणि आनंदसुद्धा उड्या मारू लागतो. इकडे आता त्यानंतर भूषण, आनंद आणि अक्षय सर्वजण आता भूषणच्या घरी येतात. तर अक्षय म्हणतो की भूषण, हे सर्व तू कसं काय मॅनेज केलं? तर हसतच भूषण म्हणतो की तू नव्हतं का म्हाताऱ्याचा वेश धारून ते सर्व मॅनेज केलं, तसंच मी केलं आणि त्या रेवाला आता तिची पुंगी वाजवली, असे म्हणत आता भूषण आणि सर्वजण हसू लागतात. तर अक्षय म्हणतो की पण भूषण, हे सर्व कशासाठी? तर भूषण म्हणतो, "ए बंट्या, कशासाठी म्हणजे आपण एकदा दोस्ती केली ना तर आपला एक नियम आहे, आपण तो शेवटपर्यंत निभावतो." भूषण म्हणतो की आपल्या मित्राचा जर आता तो संकटात सापडला तर आपला पाय जरी तुटला ना, आपण त्याच्यासोबत असू. तर भूषण म्हणतो की तुम्हाला एक मिनटंसुद्धा सुट्टी मिळत नाही, तुम्ही 24 तास काम करत असतात ते कळलंय मला. तर आनंद लगेच म्हणतो की माझं काय बाबा, ढवळ्या शेजारी पवळा बांधला आणि मी सुद्धा त्यांच्याच याच्यात सामील झालो. तर आता पुन्हा सर्वजण हसू लागतात. तर अक्षय आता बोट करत लगेच आनंदला म्हणतो की पण हा ढवळ्या तुला कुठे भेटला? तर त्या दिवशी आनंद म्हणतो की मी आणि जान्हवी तुझ्या घरी आलो होतो ना, त्या दिवशी भेटला तो. तर आता भूषण हसू लागतो. रमा म्हणते की खरंच मला खूप भारी वाटतंय, तुम्ही हे सर्व आमच्यासाठी करताय म्हणून. तर अक्षय आणि भूषण आता रमाकडे बघून हसू लागतात. तर आता लगेचच आनंद म्हणतो की हे सगळं जाऊ द्या, आज तुम्हाला सुट्टी मिळाली तेव्हा तुम्हाला आज वेळ मिळाला तेव्हा तुम्ही तो वेळ आता एकमेकांसोबत मस्त घालवा. तर आनंद म्हणतो की आणि आता तुम्ही विचार करा की तुम्हाला असंच करायचं की भविष्यात अजून काही वेगळं करायचं आहे, नाही तर बसताल आता नोकराचे कामं करत त्या मुकादमाच्या घरी. तर लगेचच आनंद हा हसू लागतो. तर आनंद म्हणतो की तसंही रमा आणि अक्षय जर बरोबर असतील तर भविष्य हे भारीच होणार आहे आणि ते विधिलिखित आहे, मला माहिती आहे. तर लगेचच अक्षय हा रमाकडे बघून हसू लागतो. तेव्हा भूषण म्हणतो की बांट्या, टेन्शन देणे का टेन्शन लेणे का नाही. तर अक्षय हा मान हलवतो. तेव्हा भूषण म्हणतो की आणि हेही एक खूप मोठं सत्य आहे की बांट्या आणि वहिनी एकत्र असतील तर ते काहीही करू शकतात. तर आता प्रेमाने अक्षय हा रमाकडे बघू लागतो, तर रमा ही अक्षयकडे बघत हसू लागते. त्यानंतर आता अक्षय आणि रमा त्यांच्या रूममध्ये येतात. तेव्हा रमा ही अक्षयला म्हणते, मला नेहमी वाटायचं की मी आणि रेवा कधीच वेगवेगळ्या नाही होऊ शकत, पण आता बघा हे काय झालं आणि माझ्या आयुष्यात आता जे काही घडतं ना ते फक्त रेवामुळे घडतंय. तर आता इकडे अक्षय हा रमाला म्हणतो की मला अजूनही समजत नाही की मी असा काय वागलो की जेणेकरून आभ्या माझ्यापासून एवढा लांब गेला. तर आता इकडे रेवा तिच्या आईकडे येते आणि म्हणते की काही जरी झालं ना तरी मामा मला मुकादमाची सून व्हायचंय. तर आता रेवाची आई म्हणते की तुला जर मुकादमाची सून व्हायचं ना तर त्यासाठी तुला मुकादमाचं नाव समोर लावावं लागेल. तर आता लगेच रेवा ही तिच्या आईला म्हणते की त्यासाठी माझ्याकडे एक पर्याय आहे आणि तो म्हणजे अभिषेक. ते ऐकून आता रेवाच्या आईला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अभिषेकला प्रेमाच्या जाळ्यात अडकून रेवा ही मुकादमाची सून होणार का हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.